नमस्कार. आज आपण सगळेजण ह्या निवडणुकीमध्ये एका ऐतिहासिक लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने एकत्र आलेलो आहोत आणि या सभेसाठी देशाच्या आणि आमच्या पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा आणि ज्यांनी स्वतःच्या कर्तृत्वावर, म्हणजे पवार साहेबांची ती मुलगी आहेतच, सबंध महाराष्ट्र आणि देशाला माहिती आहे, पण स्वतःच्या कर्तृत्वावरती ज्यांनी मिरिट खेचून आणून तब्बल नऊ वेळा महासंसद राहिल्या त्या सह्याद्री कन्या आदरणीय सुप्रियाताई, व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्यांच्या खास आग्रहास्तव मी इथं आले आमचे मार्गदर्शक नेते आदरणीय फाळके तात्या, या ठिकाणी काँग्रेसचे अध्यक्ष आहेत उपस्थित, सर्व उपस्थित मान्यवर आणि ज्यांच्या प्रचारासाठी मी आले, तुम्हा सगळ्यांचा, तुमचा आमचा लाडका उमेदवार, घराघरातला उमेदवार, मगाशी येताना मी फलक पाहिले, शेतकऱ्यांचा कैवारी निलेश लंके, मागे आवाज नाही आला, शेतकऱ्यांचा कैवारी. हा, तर यांच्या प्रचारार्थ येण्याची काका ही माझी दुसरी वेळ आहे. मी विधानसभेला आले होते, उलट तुमच्याच पाया पडायला, मी तुमच्या नातीसारखी आहे. मी तुमचं काका कविता ऐकली आणि सुप्रियाताई मोबाईलमध्ये बघत नव्हत्या, त्यांचा कान तुमच्याकडे होता, त्यांचं हृदय तुमच्याकडे होतं. सुप्रियाताई पांडुरंगाच्या भक्तच ह्याच्यामुळे आहे की तो सगळ्यांचा आहे, अठरा पगड जातीचा आहे, साधा आहे, सरळ आहे, भोळा भाबडा आहे. सुप्रियाताईंना पण सारखंच दर्शन देतो आणि या लाल पंचा घेतलेल्या आजोबांना पण सारखंच दर्शन देतो. त्यामुळे ज्या पद्धतीने काका तुम्ही ती कविता म्हणली की पवार साहेब सगळ्यांचा गुरु आणि मतदान तुतारीला करू, सांगा दिल्लीला, सांगा विखेंना, तुमच्या सगळ्यांचा बाप आणि गुरु शरदचंद्र गोविंदराव पवार आहेत. आणि हो, तुतारी हातात घेतलीये निलेशजी लंके साहेबांनी, कारण या महाराष्ट्राच्या मातीत, महाराष्ट्राच्या कणाकणात, झोपडी, तांडा, वस्ती सगळीकडे जे पेरलंय ना, माणसांची पेरणी केली आहे ना, तुमच्या नातलग आहेत काय पवार साहेब? आहेत का? नाही, पण नाताय, वय असेल यांचं सत्तर पंच्याहत्तर वर्ष, या शहाऐंशी पवार साहेबांच्या वयाचा माणूस आणि मराठी माणसाला झुकू द्यायचं नाही ही शपथ या आजोबांनी घेतलंय. तुमचं माझं रक्त थंड का पडलंय? अहो, या जे आजोबांना कळतंय ते तरुणाईला, तुम्हाला, मला, घरात बसलेल्या माता माऊलींना, तिकडे बसल्यात आमच्या ताया, हॅलो दिसताय का ताई?
हा तुम्हीच, तुम्हा सगळ्यांना मला सांगायचंय, हे या आजोबांना कळतंय. ते मगाशी म्हणले की मी शिष्य ज्या शिकलेलो नाही, अहो काय करायचं शिकून हो, ग्रॅज्युएट पडू नाही तो पायलीचे पन्नास. पण तुम्ही, तुम्हाला जे कळतंय, मी स्वतः I am a post graduate, I am an engineer, distinction आहे मी. पण मला माझे आजोबा अशिक्षित होते, तुमच्यासारखेच होते, पालकोंचा पटका, काठी आणि ती गोंगड, सेम तुमच्यासारखेच आबाच होते ते आमचे. तुम्हाला काय म्हणतात तसेच होते. तर मला अशिक्षित शिक्षकता शिक्षिकांचा सुशिक्षितांचा विषय नाही, विषय लोकशाहीचा आहे, विषय स्वाभिमानाचा आहे, विषय अस्मितेचा आहे. अरे ज्यांनी छप्पन वर्ष या देशाला आणि राज्याला दिले त्या पवार साहेबांना हरवण्यासाठी काय नाही केलं हो या कौरवांनी. हो कौरव, ही समोरची जी टोळी आहे ना, गुंडांची टोळी, अरे लंकेंना काय तुम्ही गुंड म्हणता? ताईंसमोर मी म्हणते, अजित दादांनी आज गुंडाचा प्रचार करून गेलेत, परंतु मला सांगायचंय, घरात बसणार फेक डॉक्टर, नीट लक्षात ठेवा, घरात बसणार फेक डॉक्टर आणि लोकसभेत गाजणार लंके फॅक्टर. काय सांगतोय डॉक्टर आहे, इंग्रजीच्या गप्पा, उमेदवारीला याला बोलायला समोर माणसं नाहीत. काय बोलू मी समोरच्या उमेदवारावर, कारण आमचा उमेदवार आता उपनेत्या बोलल्या शिवसेनेच्या, याच्या अगोदर माझी भगिनी सुवर्णाताईंनी एकदम तडाखेबाज बुलंद सेनापती बापटांच्या वारशाची कन्या शोभती असं भाषण केलं. त्या सुवर्णाताई सुंदर भाषण काय केलं तरी स्वाभिमानी वारसा आहे आणि आम्ही कोणासमोर झुकणार नाही. आणि त्यांनी सांगितलं तसंच या मातीमध्ये सेनापती बापटांच्या नंतर स्वाभिमानाची तुतारी फुंकण्यासाठी निलेश ज्ञानदेव लंके हा पठ्ठ्या तयार आहे, हे आज सांगण्याची वेळ आलेली आहे. हे सांगतात की या उमेदवाराला इंग्रजी येते का? अरे तुला काय करायचं आमच्या इंग्रजीवर? अरे तुला धड मराठी बोलता येत नाही, काना मात्रा कळत नाही. त्यांना सांगा सगळ्यांना इंग्रजी, हिंदी, मराठी, उर्दू शिकवण्यासाठी आमच्या दिल्लीमधल्या हेडमास्तर सुप्रियाताई सज्ज आहेत. कारण मी त्यांची कार्यकर्ता म्हणून बोलत नाही, त्यांचं सगळं मेरिटवरती आहे. देश बघतोय, भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी त्यांना संसदरत्न बहाल केलाय आणि त्यामुळे मी सांगते तुम्ही काळजी करू नका. जेव्हा सुप्रियाताई संसदेमध्ये बोलत होत्या तेव्हा निलेश लंके कुठे लपून बसले होते? किती वेळा यांना संसद रत्न, सॉरी सुजय विखे कुठे लपून बसले होते? किती वेळा यांना संसद रत्न मिळाला? मला सांगा तुम्ही, तुमच्या गावामध्ये तुमचा खासदार म्हणून सुजय विखे किती वेळा आले आणि किती प्रश्न सोडवले मला सांगा. आले का?
एकदा सुद्धा हा माणूस तुमच्याकडे आला नाही. फक्त स्वर्गीय विखे साहेबांचा वारसा सांगायचा, मी एवढ्या मोठ्या घरातला आहे, सहकार महर्षांचा नातू आहे, शंभर टक्के आम्हाला त्यांचा आदर आहे, पण काका तुम्ही सगळी मोठी मंडळी आहेत, हे काय चाललंय हो? मोदीकडे बघून मतदान करा, ह्याच्याकडे बघून मतदान करा. महिला वर्ग आहे इथं, पोरगी देताना तुम्ही सासरीची प्रॉपर्टी बघून देता काय? पोराचं कर्तृत्व बघता का नाही? हे म्हणजे असं झालंय, मुलगा बघूच नका, सासरेकडे बघा, असं चालतंय का? सांगा मला तुम्ही. अरे गुणवत्ता काय तुमच्या उमेदवाराची? सुजय विखेंची गुणवत्ता काय? विखे आडनाव सोडलं तर गावात पाच माणसं ओळखणार नाहीत, परंतु अख्खा महाराष्ट्र निलेश लंकेना ओळखतो कोरोनातला डॉक्टर म्हणून. आणि म्हणूनच आम्ही उस्मानाबाद धाराशिवहून इथं कशाला आलो? आम्हाला या भावाचा अभिमान आहे. ज्या ठिकाणी ज्या काळामध्ये सख्खा भाऊ भावाच्या जवळ जात नव्हता, स्वतःचे घरचे लोक लांबूनच बाय करत होते, कसा आहे बरा आहे का लांबूनच, कुणी खतरा घ्यायला तयार नव्हता, तेव्हा हा माणूस तुमचे आमदार निलेश दादा लंके त्या छावणीमध्ये बसून होते ना, कोरोना सेंटरमध्ये बसून होते ना, होते का नव्हते मला सांगा? अरे मग आपल्या मरणाच्या काळात, आपल्या दुःखाच्या काळात धावून येणारा माणूस आपल्या जीवाजवळ असतो, काळजाच्या जवळ असतो. त्या माणसाचं तुमचं श्वास जेव्हा रोखत होता, तुमचा श्वास जेव्हा फुलत नव्हता, तेव्हा त्या माणसाच्या काळजाचं पाणी व्हायचं. मग का त्याच्यासाठी मतदान नाही करायचं? ह्यांच्याकडे मुद्दे नाहीत तर त्या माणसाला, आमच्या माणसाला बदनाम करता. अजितदादांना आणता येते, अजितदादांचं भाषण ऐकून दुःख वाटलं मला. ह्याला पाडतो, त्याला पाडतो, तिकडं पाडतो, कॉन्ट्रॅक्ट घेतलंय का पाडायचं? का गुत्तेदार आहेत तुम्ही? बरोबर नाही दादा, मला तुमचा आदर होता, आदर आहे, तुम्ही नेतेच आहेत, परंतु जी भाषा तुम्ही वापरता, अमोल कोल्हेला पाडतो, काल परवा अशोक बापूंना म्हणे तुझी अवकात नाही, ही भाषा आहे? सांगा मला काका. अहो काका, लाख गरीब असो, कुणी कुणाची अवकात काढायची नसते. तू तुझ्या घरी सोनाहून पिवळा, मी माझ्या घरी कोळशाहून काळा, बरोबर आहे का नाही? ही भाषा योग्य नाही, हे जे चाललंय ते योग्य नाही. आदरणीय दादांना मला सांगायचंय, दादा महाराष्ट्राच्या जनतेने ठरवलेलं आहे गद्दार कोण आणि खुद्दार कोण. पवार साहेबांसारख्या चौऱ्याऐंशी वर्षाच्या योद्ध्याला नामोहरम करण्यासाठी तुम्ही त्या आदिलशहाच्या टोळीत गेलात. भारतीय जनता पार्टीमध्ये, काँग्रेसमध्ये मोठे होणारे लोक बीजेपीचा हात धरला. अरे तुम्हाला एका घरात नांदता येत नाही, दोन दोन घरी नांदता आणि तोंड घेऊन सांगता सगळे की आम्हाला मतदान करा. काय तोंड आहे भारतीय जनता पार्टीला सांगा मला. आज उमेदवार मिरवतोय, पहिले तर ते इथले नाहीतच, म्हणून मी आवर्जून ताई सांगते, सकाळी लवकर उठा तेरा तारखेला, बटन तुतारीचं दाबा आणि उत्तरेचं पार्सल उत्तरेत पाठवून द्या.
त्याचं कारण आहे काय ती मस्ती. खासदार आहे, काम काय? धनगर आरक्षण एक शब्द नाही, मराठा आरक्षणावर नाही, लिंगायत आरक्षणावर नाही, मुस्लिम आरक्षणावर नाही. उलट ताई मी तुम्हाला सांगते, चौंडी आहे इथे अहिल्यादेवींचं गाव आहे, तिथे धनगर बांधव उपोषणाला बसले ऑगस्टमध्ये दोन हजार चोवीस ला. पंधरा दिवस उपोषण, एकदा सुद्धा हा खासदार गेला नाही. सांगा मला, गेला का हो? गेला का? म्हणजे ती माणसं नाहीत का? ती मेंढरं आहेत का? त्यांना जीव नाही का? भलेही हे बघा, आम्ही मेंढरं पाळणारी लोक आहेत, मी आहे त्या मला अभिमान आहे त्याचा. मी भटक्या समाजातले, मी सांगते सगळीकडे, का लपवून ठेवा, जे आहे ते आहे. तुम्ही का नाही आला आमच्यासाठी? आमचा माणूस माणूस नव्हता, एकदा विचारायला आला नाही काय करायला लागले काय नाही. पंधरा दिवस उपोषण केलं, हा पठ्ठ्या एकदा आला नाही. आणि ही माणूस लंके साहेब गेले होते ते मला माहिती आहे, सुजय विखे गेले नाही. विखे आहेत ना तुम्ही, घराणेशाही, डामडौल, राजा राजा, अब राजा का बेटा राजा नहीं बेट बन, फक्त भंडारा त्यांच्या डोक्यावर टाकला. अहो कुत्र्यासारखं मारलो आमच्या माणसांना. मारलं का नाही? मारलं का नाही मला सांगा तुम्ही. अहो इतकं त्यांच्या बॉडीगार्डनी तुडवलं, ह्याचं उत्तर तेरा तारखेला मतदानातून कळेल की आम्ही काय करू शकतो. अजिबात चालणार नाही. काय गुन्हा केला नव्हता. अहो आदरणीय पवार साहेबांचा आदर्श घ्या. एवढं काम करून दररोज आरोप, दररोज आरोप. पवार साहेब कोणाला उत्तर देतात? खरी लोकशाही या देशात आणि महाराष्ट्रात कोण जपत आणि जोपातच असेल तर the one and only tiger Sharad Govindrao Pawar आहे. चौऱ्याऐंशी वर्षाचे असताना लढतायत. आम्ही का लढतोय त्यांच्यासोबत? नाही मी त्यांच्या रक्ताच्या नात्यातली, नाही मी त्यांची नात, नाही मी त्यांची पुतणी, परंतु छत्रपती शिवरायांच्या अठरा पगड जाती जसं छत्रपती शिवरायांसोबत होत्या, त्यांची हिरकणी म्हणून आम्ही सगळेजण पवार साहेबांसोबत आहेत. आणि आम्ही ठरवलंय आजोबा, पवार साहेबांची मान आम्ही झुकू देणार नाहीत. का झुकू द्यायची? अरे ज्या विद्यापीठात मी शिकले, डॉक्टर बाबासाहेब मराठवाडा विद्यापीठ, त्या विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेबांचं नाव सह्याद्री महाराष्ट्राचा नेता पवार साहेबांनी दिलेला आहे. हे आम्ही नाही विसरू शकत, आम्ही नाही विसरू शकत. पवार साहेब फक्त तरुणांना भाषणात म्हणत नाहीत पुरोगामी विचार, ते जगलेत पुरोगामी विचार. एक पोस्ट ग्रॅज्युएट स्टुडंट म्हणून मी तुमच्यासमोर एक विद्यार्थिनी म्हणून पण सांगते, उगीच ब्लाइंडली अंधभक्त म्हणून फॉलो करत नाही. जेव्हा मंडल आयोग व्ही पी सिंगांनी या देशात लागू केला तेव्हा देशामध्ये पहिलं राज्य होतं इथं लागू करायला ओबीसी मंडल आयोग, त्याचं मुख्यमंत्र्याचं नाव शरद पवार होतं. कसं काय विसरू शकता? आणि कुणीतरी मोदी येतात, क्या किया है, कुणीतरी अमित शहा आदिल शहा सारखा येतो, नकटा आठवा, आणि येऊन येऊन परत काय? अहो ते गुंडासारखेच दिसतात. उगी ताई आहेत म्हणून जास्त बोलत नाही, ताईंना आवडत नाही भाषा, मी माफी मागते इथंच, परंतु तुम्हाला समजेल असं बोलावं लागेल ना. बघा तुम्ही सांगताय, मी तर नाही म्हणत, तुम्ही सांगताय. अक्षरशः ते गुंड वाटतात. तो म्हणत नाही गृहमंत्री आहेत, पण लोकांना ते गुंड वाटतात. आणि ते पवार साहेबाला येऊन म्हणतात क्या किया. त्यांना सांगितलं पाहिजे दीड दिवसात आणि कोल उसातल्यानू, जिथं तुम्ही उभारता ना तिथली सगळी माती छातीला लावून लढणारा पैलवान शरद पवार आहे. तुम्हाला कधी चितपट करतील ते कळेलच चार जूनला. आणि ताईंसाठी सुद्धा मला अभिमान वाटतो. बारामती यावेळेस मतदारसंघ सोपा नव्हता, सगळे पळून गेले, सगळे पळून. अरे घरचे सुद्धा स्वतःचे ज्या दादांनी उभं केलं ते दादा त्यांच्या सोबत ताई वाढल्या, पण ताईंनी कधी आब घसरू दिला नाही. महिला वर्ग आहे इथे, मला त्यांच्याकडून शिकायला मिळालं, कारण मी यंग आहे, अजून तरुण आहे, त्यामुळे मला शिकायला काय मिळालं सांगते, संस्कार. एवढा भावानी त्रास दिला, एवढा भारतीय जनता पार्टीने त्रास दिला, कधीही दादांचं बद्दल वाईट शब्द नाही, पण लढल्या ना. परंतु ताईने हे पण सांगितलं, माझ्या वडिलांचं आणि आईचा आब नाही राखला जाल तर याद राखा गाठ सुप्रिया सदानंद सुळेशी आहे. ऐकलंय का तुम्ही महिलांनो? कारण हा महाराष्ट्र मासाहेब जिजाऊ सावित्री अहिल्याचा आहे, रमाईचा आहे, झाशीवाल्या राणीचा आहे. ज्या ठिकाणी मासाहेब जिजाऊंचे वडील लखोजी जाधव जेव्हा शिवाजी राजांच्या मागे लागले होते तेव्हा मासाहेबांनी म्हणलेला इतिहास आहे, मी खोटं बोलत नाही, you can read, तुम्ही वाचू शकता की चोयकी असाल म्हणून काय झालं, परंतु अंगावर याल तर शिंगावर घेण्याची ताकद माझ्या शिवमामध्ये आहे. आणि जेव्हा राघोबा दादा पेशवे नावाचा पेशवा अहिल्यादेवींचा पती वारले, सासरे वारले म्हणून स्वारी केली, तेव्हा अहिल्यादेवींनी सांगितलंय माळवा प्रांतात याद राखा, वेस वलांडल तर अहिल्याशी गाठ आहे. आणि तोच वारसा तोच वारसा सुप्रियाताईंनी आज दाखवलाय महाराष्ट्राला. मला अभिमान वाटतो त्यांचा. आणि आम्ही सुद्धा पवार साहेबांसोबत का लढतोय, नाही येऊ दे सत्ता, परंतु महाराष्ट्राची जनता गुजराती चालू शकत नाही. या देशात, या राज्यामध्ये आम्ही पवार साहेबांना हरताना बघू शकत नाही. आणि म्हणूनच येत्या तेरा तारखेला तुतारी वाजवायचे. सुप्रियाताईंचा नारा होता की रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. पण मला सारखं वाटायचं बसून, संत तुकारामच म्हणलेले आहेत, भले तर देऊ काशेची लंगोटी, नाठाळाच्या माती हाणून लाठी. तुमच्याकडे जी काठी आहे ना, ती काठी आता तेरा तारखेला विखेच्या डोक्यात घाला.
घरी बसवा, आराम द्या, कारण आपला माणूस निलेश लंके आहे. सर्वांसाठी झटणारा, मुलींना सायकल वाटप करणारा सुप्रियाताईंच्या माध्यमातून चव्हाण सेंटर, टाटा ट्रस्ट असेल, ताईंनी त्यांनी तो कार्यक्रम घेतला. आणि लंके जे आहेत ना, असेल गरीब, काय झालं गरीब असला म्हणून? डॉक्टरचा मुलगाच डॉक्टर असावा का? खासदाराचाच मुलगा खासदार असावा? आमदाराचाच मुलगा आमदार असावा? अहो, एखाद्याचं गरीब फाटक्याचं लेकरू जर होत असेल खासदार तर तुम्ही छातीला माती लावून प्रचार करा, वाजवा तुतारी आणि गाडा गद्दारी, हा प्रचार झाला पाहिजे. आज त्यांचे वडील शिक्षक आहेत, आहेत का काका इथे? काका नमस्कार. मला शिक्षकांचा नितांत आदर आहे, कारण मी जिल्हा परिषदची विद्यार्थी नाहीये, मी कॉन्व्हेंट सीबीएसई आयसीएसई ची स्टुडंट नाहीये. आणि मला तुमचा अभिमान आहे. तुम्हाला गुरु दक्षिणा तुमचा प्रत्येक विद्यार्थी गेल्या तीस पस्तीस वर्षामध्ये जेवढी सेवा, जेवढं ज्ञानार्जन तुम्ही दिलंय, जेवढी विद्या तुम्ही लोकांना दिली, ते तुमचे सगळे विद्यार्थी एक दिलानं एक मनानं निलेश लंके साहेबांची तुतारी वाजवणार. आणि म्हणून विरोधकांना आम्हाला सांगायचंय की तुम देखना आंखों से, लंके आएंगे लाखों से. तुम्ही निवडणूक हातात धरा, यांच्याकडे पैसे नाहीत, माणसं आहेत. पैशाची मस्ती जिरवून टाका. आणि ती इंग्रजीवाला आहे ना पोरगा, त्याला स्पोकन मराठीचे क्लास लावा, आधी मराठी शिक म्हणा. जास्त बोलत नाही, आदरणीय ताईंना बोलायचंय, परंतु तुम्ही जसं मी मागच्या विधानसभेला इथं आले होते, तुम्ही गुलाल उधळायचं आम्हाला आश्वासन दिलं होतं, आता सुद्धा मला आश्वासन पाहिजे. येत्या तेरा तारखेला तुतारी वाजवून हा तुमचा गल्लीतला पाठ्या दिल्लीत पाठवा आणि दिल्लीत गावभर फिरणारा विखे गल्लीत पाठवा. जास्त बोलणार नाही, जाता जाता एवढंच म्हणेन, बचेंगे तो और भी लढेंगे और लढेंगे तो जीतेंगे जरूर. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय अहिल्या.
ताई, तुमच्या हस्ते एक.